पाणी येत नाही, आठवड्याला पाणी येते,
वाघमारे कुठे वाघमारे
येत नाही शहरामध्ये. प्रत्येक गल्लीत पाण्याची अडचण आहे,
प्रत्येक शहरात प्रत्येक
प्रत्येक गल्लीत अडचण आहे पाण्याची.
आता दसऱ्याचं नवरात्राचं विशेष
बरं ऐका ना सर, आमचं काय एकमेव म्हणणं आहे, उद्या पाणी येणार नाही ना, तुम्ही आज आम्हाला सांगितलं पाहिजे उद्या पाणी येणार नाही. पाऊस झाला नाही नाही, वायरी कट होतात, पाईपलाईन तुटतात, टाक्या भरल्या जात नाही, असंख्य त्यांची उत्तर आहेत.
काय येणार नाही, उजवीकडे भरली पण आता येणार काय कारण आहे? हा, आहेत ना त्यांच्याकडे उत्तरांची हा,
उत्तर खूप आहेत. मग करायचं काय?
त्यांची म्हणजे कोणाची उत्तर
नगरपालिका प्रशासनाचे नगरपालिकेचे उत्तर प्रशासनाचे उत्तर तर आमचं म्हणणं काय माहितीये का की त्याला पर्याय व्यवस्था काहीतरी पाहिजे.
तुमची तुमच्या कामगाराची उत्तर दिलेत ना. मोटर बंद बिघडली, लाईट नाही, खांब पडलाय,
लोकसंख्या वाढली आम्हाला माहिती आहे, मान्य आहे.
प्रेशर पाहिजे पाहिजे, प्रेशर पाहिजे,
त्या- त्यासाठी टाक्या अजून दुसरे एक दोन टाक्या झाल्या पाहिजे, त्यासाठी परत अजून एक दोन मोटरी वाढल्या पाहिजे.
प्रेशर राशीन पाणी येतं कसलंच. हा, आता काय करा माहिती, आमच्या घरी माणूस लावा नगरपालिकेचा.
काय झालं?
ह्यांचं झालं की रात्री
नाही नाही नाही, ते तुमचं फोन आला.
आज झाले यायला लागले.
हा, तर काय झालं साहेब? बोला.
आता ऐका, आता माझ्या घरी तुम्ही कुठल्या माणूस लावा, नळाला पाणी नाही आमच्या घरात, आता माझ्या घरात पाणी नाही, आंघोळीला पाणी नाही,
त्यांनी दोन दिवस टँकर मागून
त्या घराला आला नाही बरं का राशन केस माझं सोडून द्या, आता गावाला पाण्याची अडचण आहे, आता तुम्ही काय मार्ग काढा.
गेले कुठे? गावाला अडचण आहे का तुमच्या?
अहो साहेब, प्रत्येक गल्लीत अडचण आहे पाण्याची, कुठल्या गल्लीत जावा तुम्ही.
आहे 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 ते नाही मला एक काय होतं, उद्या पाणी येते, दोन दिवसाला पाणी, उद्या पाणी येते, काहीतरी प्रॉब्लेम होतो की पाणी
आता पाच पाच पाच
पाच दिवस झाले
लेडीजचं काय होतं माहितीये का, दोन दिवसाच्या हिशोबाने पाणी भरून ठेवलेलं असतं.
काल रात्री सहा तास लाईट नव्हती, त्यामुळे पंपिंग झालं नाही.
काल सोडून द्या, ह्याच्या अगोदरचं काय मागचं काढा ना तुम्ही.
त्याच्यामुळं हा ते गावाला त्याच्यामुळे आज पाणी सुटलं नाही, आज उद्या चालू सुटेल आणि उद्यापासून
ऐका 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 साहेब, काय म्हणतो ऐका,
ऐका साहेब, आता मला एक मिनिट तुमचं
एक मिनिट, उद्यापासून रेग्युलर पाणी
बोला बोला.
तुमचं आणि उद्या सगळं मी बोलतो. हा, बोला तुम्ही.
कालचा काही परवाचा विषय, ह्याच्या आधी आजचा विषय नाहीये, जुना विषय पाण्याचा, आजचा विषय नाहीये.
आता आपण नागरिकां
प्रत्येक महिलांना पुरुषांना अडचणीत पाणी, प्रत्येक गावाची अडचण आहे. तुम्ही ह्याच्या मार्ग काय काढा, आम्ही तीव्र आंदोलन करणार देण्यात येईल.
नागरिकांचा ऐका ना, बिल आकारलं किती जातंय महिन्याचं, पाणी आता निधी साठी तुम्ही पंधरा दिवस पाणी, बरोबर आहे.
दिवसाड कसलं, दिवसा कुठं पाणी?
आठवड्याला पाणी अडचण नाही पाणी.
एका दिवस तीन दिवस, महिन्याचं दहा दिवस पाणी, दहा ते बारा दिवस पाणी येते.
बाबू लोकांना सांगायचं पैसे भरू नका महिन्याचे, जायचे पैसे भरा.
दोन दिवसात पाणी येत
येत नाही.
एका दिवस मग लाईट आहे की साहेब घोटाळा होतो लाईटचा, लाईटचा
महिन्यातून दहा दिवस जर म्हणलं
ठरवा तुमचा घोटाळा काय तर असतो.
घोटाळा
नगरपालिका समोर आहे ना, नगरपालिका समोर.
पाणी रोज आलं पाहिजे असं काय सोडलं आपण फुल काढलेली
आणि नगरसेवक
नाही नाही, आता ती रिक्षा फिरली जाते ना सर, पट्टी भरा, पाणी पट्टी भरा, आम्ही उलटी रिक्षा फिरवणार आहे. जर महिन्यात आठ दिवस पाणी येत असेल तर महिनाभराची पाणी पट्टी भरायची कशी कशी
भरायची नाही. गाव गोळा करायला येणार ते आकाशच.
त्याच्या काही साहेब मार्ग काढला पाहिजे. विषय गंभीर आहे.
सण आलाय, महिलांची काम आहेत, सगळं आता लागोपाठ सण आहेत, पण पाण्याचा
आता माझ्या घरी पाणी नाही साहेब, आज सणाला पाणी नाही माझ्या घरात.
अक्षरशः लोक टँकर आणून दसरा काढलाय लोकांनी. काय काय त्याला एवढी उद्देश शंभर टक्के भरून उपयोग काय?
आधीच प्रॉब्लेम आलाय, लाईटच गेलं.
नाही नाही नाही.
चुकीचं बोल ना तुम्ही, त्यांच्याकडे बोलता आमच्याकडे बघा.
तुमची मग असं बोलणार बोलताना ते
नागरिक ऐका ना, तुम्ही मला आम्हाला प्रत्येक गल्लीत आम्हाला सह्या तुम्हाला प्रत्येक वॉर्डात पंधरा वॉर्डात तुम्हाला सह्या.
काय आणतो तुम्हाला प्रत्येक प्रत्येकाला प्रॉब्लेम पाण्याचा.
आणि रेग्युलर पाणी आपलं उद्यापासून होतंय, सगळं झालंय काम.
काय झालं साहेब, मी बोलू का आता?
बोला बोला.
बोलाय बोला.
काय झालं साहेब, आपली तिथं दोन चार किती चार पंप आहेत.
हा,
एक पंप आहे एकोणीशे त्र्याण्णव सालचा आणि दुसरा एक दोन हजार आठ,
हा
दोनशे चाळीस ते दोन हजार दहा.
हा दोन हजार दहा. मग काय झालं की ते पंप झाले काल बाहेर, ते वारंवार बिघाड आहे का? मी बोलतोय ना तर तुम्ही आपण चर्चा करूया, काही आहे आपण चर्चेतूनच कधी मार्ग काढूया.
बरोबर, हो ठीक आहे.
मग ते वारंवार बिघाड होतोय, स्टार्टर मध्ये बिघाड होतो, म्हणजे काल बाह्य झाले पंप आहेत सगळे दिसतोय. आणि राहिला विषय आपण पाईपलाईन कुठे बदलतोय?
त्यांची गल्लीतली पण राशील
हा, तुमच्या इथलं काय झालं की जवळपास तीस चाळीस सी I line आहे, तीस चाळीस वर्षापासूनची ती लाईन आहे आणि सतत पाणी जाऊन जाऊन क्षार साचून मध्ये जी व्याप आहे
सी I line. हा,
हा
तो झाला लहान.
छोटा.
मग त्या बाबतीत काय केलंय आम्ही, तिथं टी झालंय आपलं, टी झालंय प्रमाण अजून ते होऊन जाईल.
झालं.
तुमच्या भागाचा जी पाईपलाईनचा जो इश्यू आहे है का नाही, पाईपलाईनचं आज उद्या काम चालू होईल.
हा
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की मागच्या आठवड्यात आमदार साहेबांनी आम्हाला बोलून घेतलं होतं सगळ्यांना त्या पाण्याच्या विषयापासून. मग तर आपण काय करतोय की ते जी कालबाह्य झालेल्या मोटरी जी आहेत दोन दोनशे चाळीस दोनशे चाळीसच्या वीस किलोमीटर आम्ही मागून घेतोय, त्या लवकरात लवकर म्हणजे नवीन नवीनच तिथं बसवायच्या की कायमचाच पाण्याचा प्रश्न मिटून जाईल शहराचा.
दोनशे चाळीस.
चालेल.
अशा गोष्टी आहेत. आणि आणि ऐका साहेब, आणि मध्ये ते काय झालं की एक पंप एकाच पंप चालू होता
तोपर्यंत काय करायचं मला? हा हा
हा, एकच
आणि दुसरे दोन पंप एक पंपाचं काम चालू होतं. मग एक पंप म्हणजे ह्या जी दहा पंधरा दिवसात जी पाण्याचा जास्त प्रॉब्लेम झालेला आहे की तो पंप जो आहे त्याची काल दुरुस्ती झालेली आहे, पूर्ण दुरुस्ती झालेली आहे. फक्त फक्त काल सहा घंटे तिथं लाईट गेल्यामुळं पाण्याचा जी आपण टाइम टेबल म्हणतो म्हणजे थोडा वेळ तयार आला.
कार्यरत आहे.
मग उद्यापासून पाणी सुरळीत होईल चालू.
नाही तर काय करायचं मला तुम्ही सांगा.
नाही, त्यात पण तुम्ही लाईट
होणारच
तुम्ही आता बोलताय तुमचं मला मान्य आहे सगळ्या गोष्टी, इथून पुढे काय करायचं?
घालवता. एकच तास पाणी त्यात पण लाईट घालवता, लाईट त्यात पण घालवता.
नाही आलं पाणी.
नाही नाही, सकाळी सकाळी सगळ्या सगळ्यांना प्रेशर येण्यासाठी मग लाईट घालत घालत नाही इथले.
मग उद्या उद्या दिवस परत त्यात तसंच पाणी येतं.
आता आमच्या मागच्या साईडला काय म्हणून दिली फुल पाणी, फुल पाणी प्रेशर नाही, पुढच्या फिल्टरला पाणीच नाही आमच्या.
तुम्ही अक्षरशः काय काय
तुम्ही मेन रोडला जावा, वेताळपेठेत जावा, कुठल्या बी किल्ल्यात जावा, किती प्रॉब्लेम.
मग साहेब काम मी मी काय बोलत आहे, तुमची तर लाईनीचंही आज उद्या तिथं काम चालू होईल.
त्यांची लाईन खराब
मेन आहे वेताळपेठेत काय अडचण आहे?
कुठलं
वेताळपेठेत काय अडचण आहे पाण्याची? तिथे काय लाईन कुठे खराब आहे? तिथे पाणी येत नाही.
आहे, पुढे येत नाही.
अहो तुम्ही जावा त्या पारावाला शेजारी तिथं रस्ते पाईपला पाणी पडतं तिथं दारात माणसं येऊन मोठे लोकांचं येऊन म्हणलेच नाही ते आपली का ते तुम्हाला माहिती का?
म्हणजे
एवढ्या समोरच
म्हणलेच.
बर, तर अशी गोष्टी आहेत. आज उद्या तुमच्या भागाचं काम चालू होईल पाण्याचं पाईपलाईनचं, ती मोटरी सुद्धा आता अजून नव्यानं दोन पैसे आपण आता
मला नाही म्हणलं असं नाही नाही, मी काय म्हणतोय, आपली आपलं दो- एक दिवसात पाणी योजना कधी चालू झाली आपली?
आमदार साहेब
हम्म.
म्हणजे उजनीची पाणी पातळी पूर्ण खाली गेली होती त्यावेळेस, म्हणजे त्यावेळेस पासनराव साहेब असताना, त्यावेळेस सात आठ वर्ष होऊन गेले असेल.
हो हो हम्म.
हम्म? त्यावेळेस त्याच्या अगोदर शहराला रोज पाणी येत होतं.
हम्म.
रोजची मागणी आमची आहे, ध्यानात ठेवा.
साहेब, मी तुम्हाला काय म्हणतो, मुळात काय आज मी तुम्हाला थोडक्यात सांगितलं की ज्या पंप, अहो आपल्या घरच्या मोटरी सुद्धा आपण दहा पंधरा वर्षाच्या वर जर राहत नाही.
नाही नाही, मग आता आपण क्षमता वाढवली पाहिजे.
बरोबर आहे, तुम्ही त्या ध्यान बसून काय अडचण नाही, आम्ही तो तोपर्यंत वेट करतो, पण डेली पाणी करणार आलं पाहिजे.
आमच्या ऐका की
शंभर टक्के साहेब, शंभर टक्के.
हा हा
आज एस्टिमेट येईल
आता गुलाबराव पाटील साहेब असतील, काय असं प्रस्ताव आम्हाला सांगा, आम्ही देऊ.
आम्ही आता मंजूर करून द्या.
काय अडचण आहे आम्हाला सांगा, आम्ही आणून ओरडलं काय असेल फास्ट मध्ये येतो.
सांगितलं की तुम्हाला दोन मोटरी आता नवीन बसवतोय.
तुमच्याकडनं काय
कधी पण होईल तुमचं काम आता येईल.
आता त्याचं कसं आहे, टी एस साठी जाईल ते टेक्निकल
अंदाजे मला सांगा किती दिवस लागतंय त्याला काय असं, म्हणजे आम्हाला
किती लागेल आपल्याला अंदाजे?
ती आणि प्रशासकीय
हा, किती लागेल?
महिना दीड महिना तर जाईल.
हा, महिना दीड महिना लागेल.
तोपर्यंत काय करायचं पाण्याचं शहराच्या तोपर्यंत?
नाही ना, आता पुरवठा झाला तिथं चालू, फक्त काल लाईट गेल्यामुळं अडचण झाली.
हा हा
आता आता नेमकी पंप आहे दुसरा नाही, आपण काल दुरुस्त झालाय, बसून आहे, फक्त बारा घंटे तिथं लाईट गेली.
हा
हा, तेव्हा अडचण झाली. आणि तुमच्याकडे काम आरोग्य चालू होईल, थोडं थोडं मला मिळेल.
आमच्या आमच्यापेक्षा आमच्या कर्मा शहराचं काम चालू करा तुम्ही.
हा,
प्रत्येक गल्लीत प्रत्येक घरात पाणी पोचलं पाहिजे.
हो हो,
आमच्या अशी हा, दररोज पाणी आम्हाला पाहिजे.
आणि दुसरी इच्छा काय, आपण महिन्याचं बिल आठवतं साहेब, तर महिन्याच्या हिशोबात दररोज पाणी आमची
पाणी भेटलं पाहिजे. आम्ही उठाव केला तर पैसे भरणार, काय करू शकत नाही तुम्ही ध्यानात ठेवा. हा.
रोज शंभर टक्के बोलले, काय अडचण नाही ना. ज्यावेळेस पाणी तरी काय
इथून पाणी बाहेर, इथून इथून पाणी बाहेर जिल्ह्याला चाललंय.
आम्ही जर आम्ही जर कोणाला म्हणलो की आमचे दोन दोन तीन तीन दिवस पाणी येत नाही, समोर हसतो आम्ही. एवढा पाऊस
रोज शंभर टक्के वरून काय
त्यांना फोन केला काही पाठवले की फोन उचलायचा नाही यांनी.
पाणी
त्यांच्या गोष्ट ऐकून घ्यायचं, आता फोन का पाणी काय येत नाही म्हणून.
नाही होईल, सुरळीत होईल पाण्याचं सगळं.
हा, आमच्या गावाची मागणी, माझ्या व्यक्ती मागणी नाही,
सगळे सुपनगरमध्ये बॉम्ब आहे, ग्रामबागमध्ये बॉम्ब
नाही, बरोबर आहे.
आता शहराच्या वतीने बोलतोय मी,
आहे, सगळीकडे बॉम्ब आहे.
तुमचं नाव काय साहेब?
कुणाल पाटील.
बरं पाटील साहेब, आम्ही प्रयत्नातच आहोत. मी काल आज एस्टिमेट त्या दोन पंपाचं आणि प्रमाण आज उद्या होऊन जाईल पाईपलाईनची, ती बी काम चालू होईल.
निवेदन दिलं.
नियोजन.
बाहेर.